नमस्कार मित्रांनो, बिग बॉस सीझन 5 मध्ये झळकलेली एक अभिनेत्री नुकताच दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकली आहे. त्यामुळे सध्या या अभिनेत्रीवर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे. ही प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री म्हणजेच प्रियंका देशपांडे आहे. अभिनेत्री प्रियंका देशपांडेने नुकताच दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली आहे. बॉयफ्रेंड वासी सोबत तिने 7 फेरे घेत नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. या लग्नाचे फोटोही तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. प्रियंकाचा दुसरा नवरा वासी हा एक प्रसिद्ध बिझनेसमॅन आहे. यापूर्वी अभिनेत्रीने 2016मध्ये प्रवीण कुमारशी लग्न केले होते, मात्र त्यांचे हे लग्न फार काळ टिकले नाही. 2022मध्ये तिचा घटस्फोट झाला आणि आता घटस्फोटाच्या 3 वर्षांनंतर प्रियंकाने पुन्हा लग्नगाठ बांधली आहे. प्रियंकाने कुटुंबीय आणि अगदी मोजक्याच पाहुण्यांच्या उपस्थितीत वासीसोबत लग्नगाठ बांधली. दरम्यान अभिनेत्री प्रियंका देशपांडे ही हिंदी टेलिव्हिजन आणि साऊथ इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. याशिवाय ती बिग बॉस हिंदी सीझन 5 मध्येही झळकली होती.